पुण्यातील जैन बोर्डिंगच्या जमिनीवरील वाद दिवसेंदिवस चिघळत चाललाय. या प्रकरणात राजकीय स्तरावर नवे आरोप प्रत्यारोप सुरू झालेत. माजी आमदार रवींद्र धंगेकर यांनी थेट धर्मदाय आयुक्तच या प्रकरणात सामील असल्याचा धक्कादायक आरोप आता केलाय. याच पार्श्वभूमीवर माजी आमदार धंगेकर यांनी आमचे प्रतिनिधी अविनाश पवार यांच्याशी विशेष बातचीत केली आहे. काय नेमकं धंगेकर म्हणालेत आपण पाहूयात.
गेल्या काही दिवसांपासून जैन बोर्डिंगचा विषय हा बोर्डावर आलेला आहे आणि ज्या पद्धतीने या जमीन लाटण्याच्या संदर्भातले सगळे आरोप-प्रत्यारोप होत आहेत, याच्यामध्ये वेगवेगळ्या कंपन्यांची नावं आहेत. म्हणजे गोखले कन्स्ट्रक्शन आहेच आहे, त्यासोबत अजून एक कंपनीचं नाव येते. ही नक्की कंपनी कोणती आणि ही जमीन कशा पद्धतीने हडपली गेली आहे याविषयी जे खुलासे येत आहेत ते निश्चितच आपल्याला आश्चर्यात पाडल्याशिवाय राहत नाहीत. माझ्यासोबत माजी आमदार रवींद्र धंगेकर साहेब आहेत. काय सांगाल की आता हे ज्या पद्धतीने आपण आरोप करताय, खरं तर कुणावर वैयक्तिक आरोप चाललेत हे की खरंच जैन बोर्डिंगचा हा विषयच असा आहे की तो सगळ्यांनाच भुवया उंचावणार आहे?
बघा आता सगळं योगायोग कसा झाला बघा आणि हा प्लॅनिंग कसा झाला मी सांगतो. निवडणूक येते, Murlidhar Mohol प्रचाराला जातात, त्यांच्यावर एक ट्रस्टी असतो आणि त्यांच्यावर विशाल गोखले असतो. हा पहिला योगायोग. नंतर ही कंपनी जी ही संस्था आहे जोशी आपलं जैन समाजाची, तिथं महावीरांचं देऊळ असतं आणि त्याच्या दर्शनाला हे जातात निवडणूक योगायोग का. त्यानंतर त्या संस्थेचे एक चिराग गांधी कोणतरी ते त्या टायमालाच घोषणा करतात मीटिंगमध्ये की ही संस्था आपण वाढवतोय, अमकं करतोय, हिची किंमत 230 कोटी येणार आहे आणि टप्प्याटप्प्याने पैसे मिळणार आहे. हे त्या टायमाला बोलला. म्हणजे टेंडर प्रक्रिया व्हायच्या अगोदर विद्यार्थ्यांची हितगुज करताना हे ते बोलले, त्यांच्या ह्याच्यावरूनच एका चॅनलशी बोललेत. मग योगायोग परत काय होतो की योगायोग ते त्यात एक कंपनी स्थापन करतात, कंपनी एक मागवतात की ही कंपनीने हे सगळं बघायचं. मग ही कंपनी येते, ही मिरिट कंपनी. मग ही मिरिट कंपनी कोणाबरोबर काम करते? तो गोखले आणि तो बडेकर बरोबर. बघा योगायोग आहे. आणि मग योगायोग झाला, मग ते त्याच्यावर मंडलिक नावाची एक कन्सल्टंट एक कंपनी येते, ती 230 कोटी रुपये कोट करते, ह्या मूल्यांकन करते. बघा योगायोग आहे. हे सगळे योगायोग तुम्हाला सांगतो. आणि मग योगायोग करताना मग ह्याच्यामध्ये 3 बिल्डर येतात, ते कोथरूडचे, ते योगायोग, ते योगायोग.